दरम्यान Vishal patil यांच्या बंडखोरी संदर्भात Congress च्या नेत्यांच्या प्रतिक्रिया आल्यात, त्या सुद्धा पाहूया.
सांगली आणि
सांगलीमध्ये Vishal patil यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
त्याला आम्ही
भिवंडीचे पण जे नेते आज आपल्याला भेटले त्यांनी पण
त्यांना आम्ही आज समजावून सांगू आणि मार्ग काढू.
कशा पद्धतीने मार्ग काढणार आहे भाऊ? कारण की ज्या पद्धतीने आता बंडखोरी तिकडे Vishal patil करण्याच्या तयारीत आहे, त्यामुळे कसं दूर करणार आहे?
आम्ही नाराजी दूर करू ना, मी तुम्हाला सांगितलं, भेटल्यानंतरच त्यांच्याशी बोलू ना.
सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे.
Vishal patil मागे घेणार फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार?
आमच्या नाही, आता त्या हा नाही बोलणार, मी तेच सांगितलं.
प्रयत्न केला
मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू. अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची हीच चर्चा झाली की विशालशी अजूनही बोलू आपण, चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही याची काळजी घेऊ.
सांगली लोकसभा मतदारसंघात अनेक दिवसांपासून हा मतदारसंघ Maharashtra त चर्चेत राहिलेला आहे आणि काल त्यांच्याशी मी जिल्हाध्यक्ष विक्रमजी सावंत, पृथ्वीराजजी पाटील आणि आमच्या सगळ्यांच्या चर्चा सखोल नाना पटोले आणि थोरात साहेबांशी झाल्या आणि महा सांगलीमध्ये जी थोडीशी परिस्थिती उद्भवली त्या बाबतीतला मी त्यांना संपूर्ण आढावा मांडला आणि लवकरात लवकर ह्यातनं एक संयुक्त मार्ग काढावा, जेणेकरून Maharashtra त महाविकास आघाडी आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या संदर्भात एक ठोस पाऊल Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना येणाऱ्या दिवसातच उचलता येईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.